विदर्भात सप्टेंबर महिन्यात अनेक जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस बरसल्याने अनेक तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या दरम्यान राज्य सरकार वतीने नुकसान भरपाई सुद्धा मंजूर केली आहे. मात्र amravati जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट प्रति हेक्टर पन्नास हजार नुकसान भरपाई द्या, शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी जोडधंदे उपलब्ध करून द्या, शेतमालाला शंभर टक्के पीक विमा द्या अशा अनेक मागण्या घेऊन युनायटेड फोरम वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. सोमवारपासून आंदोलनाला सुरुवात केली असून यावेळी जोरदार घोषणा देण्यात आल्या. बेमुदत धरणे आंदोलनात माजी लेफ्टनंट कमांडर डॉक्टर अलीम पटेल, किरण गुडधे, मिर्झा अन्सार बेग, जावेद अंजुम यांच्यासह अनेकांनी सहभाग घेतला. बेमुदत धरणे आंदोलनाला प्रहार जनशक्ती पक्ष वतीने पाठिंबा देण्यात आला.
आज आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची शेतमजुरी
भाऊ इधर देखो.
आणि amravati भाग जे आत्महत्याग्रस्त आहे, एन सी आर बी जे data आहे दोन हजार एक पासून तो दोन हजार चोवीस पर्यंत पाच हजार तीनशे पंधरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे.
साऊंड कम करो. साऊंड साऊंड कम करो.
मागच्या दोन दिवसात चार आत्महत्या जिल्ह्यात झालेली आहे. एक खल्लारची, एक लेगावची, एक शिरसगाव मोजरीची आणि एक धारणीची. हे परिस्थिती आपल्याकडे आहे. दुसरं जे महाराष्ट्राचा भाग आहे, नांदेड आहे, उस्मानाबाद आहे, लातूर आहे, तिकडे या वर्षी जे परिस्थिती एकदम गंभीर आहे. पण आपली जे परिस्थिती आहे वीस ते पं-, पंचवीस वर्ष वर्षापासून amravati आणि यवतमाळची परिस्थिती जशीच आहे, आत्महत्या सुरू आहे. मग हे जे आपला जे फटका बसलेला आहे आपल्याला शेतकऱ्यांना, आता हे आपण आता काय केलं नाही तो शेतकरी आत्महत्या कमीत कमी तीन पट वाढणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. म्हणून आम्ही आज आंदोलन सुरू केलेलं आहे, बेमुद्दत आंदोलन. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. पहिल्या पहिला आमचं क-, हे म्हणणं आहे की amravati जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा, पंचनाम्याची काही गरज नाही आहे. सरसकट बिना अट पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना न्याय मिळणार, मिळाला पाहिजे, नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
नुकसान भरपाई घोषित केलेली आहे राज्य सरकारने.
घोषित हा, ते एकदम तुट-, तुटपुंजी आहे. आठ हजार पाचशे रुपये सरासरी त्यांचं नुकसान भरपाईचं सांगणं आहे. एक लाख सत्तावीस हजार हेक्टर त्यांनी पंचनामा केलेला आहे जून ते एकतीस ऑगस्ट पास पर्यंत. एक सप्टेंबर त्याच्यानंतर अशी, अशी परिस्थिती आहे की आपण शेतात जाऊ शकत नाही, पंचनामा करू शकत नाही. सात लाख बासष्ट हजार हेक्टर लँड पूर्ण amravati जिल्ह्यातली जी आहे ते बुडालेली.
आहे.
भाई, इधर देखो ना.
पाझर पाझर सुटली आहे. पूर्ण जे फसल आहे पूर्ण खतम आहे. फळबागायती ऐंशी हजार हेक्टर आहे, ते पूर्ण खतम आहे. त्याच्यावर पूर्ण प्रादुर्भाव आलेला आहे. संत्रा गळत आहे. सोयाबीन जे कॅश क्रॉप होता सगळं खतम झालेलं आहे. आता ना पंचनाम्याची आवश्यकता पडली ना आम शेतकऱ्यांना सोडण्याची आवश्यकता आहे. या परिस्थितीत तुम्ही सरसकट बिना आठ पन्नास हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई द्या. आमचा मेन क्रॉप आहे सोयाबीन. सोयाबीनला लागत खर्च कमीत कमी हेक्टरी पासष्ट हजार रुपये हेक्टर आहे. तुम्ही आम्हाला आठ हजार साडेआठ हजार फक्त जाहीर केलेला आतापर्यंत पोहोचला नाही शेतकरीपर्यंत. तुम्ही साडेआठ हे ते तुटपुंजी आहे, आमच्यासाठी काहीच नाही आहे, त्याच्यात आमचा काही भागणार नाही. त्याच्यासाठी आम्ही आमचं म्हणणं आहे पन्नास हजार रुपये हेक्टरी द्या आणि सरसकट द्या आणि बिना अट द्या.
ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर आंदोलन करायला आपलं
ओला दुष् हा ओला दुष्काळ झाल्यावरच हे भेटणार आहे.
आंदोलन करायला आपलं तर ओला दुष्काळ जाहीर
ओला दुष्काळ मेन आहे. ओला दुष्काळ जाहीर झाला म्हणून सरसकट होणार आहे. सात लाख बासष्ट हजार हेक्टर पूर्ण शेती जी आहे amravati जिल्ह्यातली सगळ्यांना नुकसान भरपाई पाहिजे. त्याच्यासाठी आमचं आंदोलन आहे. संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, पन्नास हजार रुपये हेक्टरी भेटला पाहिजे.
बस जाऊ द्या.
ओला दुष्काळ जाहीर पाहिजे आम्हाला. शेतमजूर आता आता अडचणीत सापडलेला आहे. दोन महिन्यापासून ते शेतात जाऊ शकत नाही, पूर्ण पाणीच आहे, त्याच्या हातीत काम नाही आहे. आता शेतकरी मजूर शेतकरी अवलंबून आहे, त्याचंही आपल्याला हे करावं लागेल. त्याचं त्याच्यासाठी आम्ही डिमांड करत आहे.
मागणी पूर्ण झाली नाही तर आंदोलन करायला.
आंदोलन होणार आहे आणि amravati जिल्ह्याला आता आम्ही जागवण्याचं काम करणार आहे. आतापर्यंत पाच हजारच्या वर आत्महत्या झाली. आपल्याकडे आतापर्यंत कोणी समोर आला नाही की आत्महत्या इतकी मोठ्या प्रमाणात आपल्याला आपल्याकडे आत्महत्या होत आहे म्हणून.